नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिलं दोन चलातील एक सामयिक समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी सरावसंच एक पॉईंट चारपर्यंत आपण उदाहरणे सोडवलेली आहेत. या ठिकाणी या पुढचा जो घटक आहे तो एक सामयिक समीकरणांचे उपयोजन, ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन्स, म्हणजे लेखी जी उदाहरणं आहेत त्यावरून एक सामयिक समीकरणे तयार करून आपल्याला ते सोडवायचे आहेत. ओके, अंतिम परीक्षेला पुस्तकातील सोडवलेली उदाहरणे देखील दहा टक्के असतात. एक थोडंसं अवघड गणित या ठिकाणी आपण तीन अंकी संख्या विचारात घेतलेल्या नाहीत किंवा अनेक उदाहरणे सोडवत असताना या उदाहरणाचा सोडवण्यासाठी प्रसंग आलेला नाही. ते उदाहरण सोडवून देईल, मी समजावून देणार आहे. पहा, एक तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे. त्या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते. तसेच एकक आणि शतकस्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे, तर ती तीन अंकी संख्या शोधा. आता या ठिकाणी शतकस्थानचा अंक एक्स मानू आणि एकक स्थानचा अंक वाय मानू. पहा, दशकस्थानचा म्हणजे मधला अंक टोकाच्या अंकांच्या बेरजेपेक्षा एकने मोठा आहे. म्हणजे याचा अर्थ एकक स्थानचा अंक वाय मानलेला आहे आणि शतक स्थानचा अंक एक्स मानलेला आहे. ओके, त्यामुळं मधला जो अंक आहे एकक स्थानच्या आणि शतक स्थानच्या म्हणजे दशक स्थानचा अंक जो आहे तो एकक स्थानच्या आणि शतक स्थानच्या अंकांच्या बेरजेपेक्षा एकने मोठा आहे. म्हणजे एक्स अधिक वाय अधिक एक. इथं कसं म्हटलेलं आहे वाट पहा, एकक आणि शतक स्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे, म्हणजे दशक स्थानच्या अंकांची बेरीज एकने मोठी आहे. ओके, एक्स अधिक वाय अधिक एक आणि एक्स दशक या ठिकाणी एकक स्थानच्या आणि शतक शतक स्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे. म्हणजे हा अधिक एक जर एकक स्थानच्या आणि शतक अंकांच्या बेरजेत आपण मिळवला तर वजा एक होणार आहे, म्हणून एकने कमी आहे म्हटलेलं आहे. ओके, मग ती तीन अंकी संख्या कोणती? शतकस्थानच्या अंकाला शंभर न गुणलं शंभर एक्स, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण चारशे दहा ही स चारशे बारा ही संख्या दोन एकक स्थानचा अंक आहे दोन तसंच एक दशक स्थानचा अंक आहे अधिक दहा गुणिले एक, शतक स्थानचा अंक चार आहे चार गुणिले शंभर, अशा पद्धतीनं शतक स्थानचा अंक या ठिकाणी शं एक्स आहे शंभर एक्स, शंभर न गुणलं अधिक दशक स्थानच्या अंकाला म्हणजे एक्स अधिक वाय अधिक एकला दहा न गुणलं आणि अधिक एकक स्थानचा अंक तसा ठेवला. ओके, त्यामुळं ही तीन अंकी संख्या आपण सोडवली तर हे शंभर एक्स तसंच दहा न एक्स अधिक वाय अधिक एकला गुणायचं, दहा एक्स अधिक दहा वाय अधिक दहा एक दहा अधिक वाय तसंच शंभर एक्स अधिक दहा एक्स स्वरूपात आहे ते एकशे दहा एक्स, दहा वाय अधिक वाय अकरा वाय आणि अधिक दहा स्थिरपद तसंच. ओके, आता या संख्येतील अंकांची बेरीज एक्स अधिक अंकांची बेरीज जसं चारशे दहामध्ये चार अधिक एक अधिक शून्य म्हणजे पाच, तशी इथं अंकांची बेरीज एक्स अधिक एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय, एक्स अधिक एक्स स्वरूपात आहे दोन एक्स, वाय अधिक वाय स्वरूपात दोन वाय आणि अधिक एक तसंच, त्यामुळे दोन एक्स अधिक दोन वाय अधिक एक. आता पहिल्या अटीमध्ये म्हटले ही तीन अंकी संख्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे. तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे, म्हणून ही तीन अंकी संख्या एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा ही अंकांची बेरीज दोन एक्स अधिक दोन वाय अधिक एक याच्या सतरा पट आहे. हेही सोडूया आपण. ही डावी बेरीज तशीच सतरानं दोन एक्सला सतरा दोन्ही चौतीस एक्स अधिक सतरा दोन्ही चौतीस वाय अधिक सतरा एक सतरा. स्वरूपपदे एकत्रित घ्यायची. एकशे दहा एक्स चौतीस एक्स मागे घेतले, एकशे दहा एक्स वजा चौतीस एक्स शहात्तर एक्स, अकरा वाय वजा चौतीस वाय वजा तेवीस वाय बरोबर या ठिकाणी दहा पलीकडे गेले, सतरातनं दहा गेले सात. हे पहिलं समीकरण मिळालं शहात्तर एक्स व वजा तेवीस वाय बरोबर सात. ओके, आता पुढे म्हणले दिलेल्या संख्या उलट्या क्रमाने मांडल्या म्हणजे तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते कधी, त्या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवले तर. म्हणजेच या ठिकाणी पहा त्या संख्येतील अंक उलट्या क्रमाने लिहायचे आहेत, म्हणजे शतकस्थानच्या ठिकाणी येणार वाय, एककस्थानच्या ठिकाणी येणार एक्स आणि दशकस्थानचा तसाच राहणार. त्यामुळे इथं आता शंभर वाय होणार. ओके, शंभर वाय हे तसंच, दहा कंसात एक्स अधिक वाय अधिक एक तसंच आणि अधिक एक्स, आता एक एक स्थानचा या ठिकाणी एक्स आला, मग शंभर वाय अधिक या ठिकाणी दहा वाय, शंभर वाय अधिक दहा वाय एकशे दहा वाय, त्यानंतर दहा एक्स अधिक या ठिकाणी एक्स अकरा एक्स आणि अधिक दहा एक दहा तसंच, म्हणजे एकशे दहा वाय अधिक एकशे दहा एक अकरा एक्स अधिक दहा. दिलेली संख्या एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा ही दिलेली संख्या आहे. एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा ही दिलेली संख्या म्हणजे मूळ संख्या. ओके, आता या ठिकाणी दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार दिलेली संख्या अधिक अठ्ठ्याण्णव, दिलेल्या संख्येमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव मिळवले म्हणजे एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव मिळाले, तर आपल्याला अंक उलट्या क्रमाने मांडून मिळणारी संख्या ही आहे एकशे दहा वाय अधिक अकरा एक्स अधिक दहा. ओके, समीकरण स्वरूपपद एकत्रित घेऊन एकशे दहा एक्स, या ठिकाणी अकरा एक्स मागे घेतले, एकशे दहा एक्स वजा अकरा एक्स नव्याण्णव एक्स आणि अधिक अकरा वाय पलीकडला वा एकशे दहा मागं आला वजा एकशे दहा वाय वजा एकशे दहा वाय अधिक अकरा वाय वजा नव्याण्णव वाय आणि एकशे अठ्ठ्याण्णव अधिक दहा, दहा दोन्ही बाजूचं गेले. ओके, दहा दहा, त्यामुळे अधिक एकशे अठ्ठ्याण्णव पलीकडे गेले वजा एकशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव एक्स वजा नव्याण्णव वाय वजा एकशे अठ्ठ्याण्णव, प्रत्येक पदाला नव्याण्णव भागले एक्स वजा वाय बरोबर वजा दोन. ओके, नव्याण्णव दोन एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजेच एक्स बरोबर वाय वजा दोन. एक्सची किंमत काढली वाय वजा दोन, हे दुसरं समीकरण. आता समीकरण दोनमध्ये मिळालेली ही जी किंमत आहे एक्स बरोबर वाय वजा दोन, ती समीकरण एकमध्ये ठेवू द्या. शहात्तर एक्स वजा तेवीस, एक्सची किंमत वाय वजा दोन आहे म्हणजे शहात्तर गुणिले वाय वजा दोन. ओके, शहात्तर गुणिले वाय वजा दोन वजा तेवीस वाय बरोबर सात, शहात्तर गुणिले वाय शहात्तर वाय वजा एकशे बावन्न, शहात्तर दुने एकशे बावन्न वजा तेवीस वाय बरोबर सात, शहात्तर वाय वजा तेवीस वाय त्रेपन्न वाय वजा एकशे बावन्न पलीकडे गेले एकशे बावन्न अधिक होणार आणि पहिलं सात एकशे एकोणसाठ त्रेपन्न बरोबर एकशे एकोणसाठ, त्रेपन्नची तिप्पट आहे या ठिकाणी एकशे एकोणसाठ, एकशे एकोणसाठ, त्यामुळे त्रे वाय बरोबर तीन. ओके, वाय बरोबर तीन ही किंमत आपण समजा इथं दोनमध्ये ठेवू, दोनमध्ये ठेवली, वायची किंमत तीन, तीनातून दोन गेला एक, त्यामुळं शतकस्थानचा अंक एक मिळाला आणि एकक स्थानचा अंक अंक आपण वाय म्हणलो तो तीन मिळाला. ओके, आणि मध्ये काय आहे एक्स अधिक वाय अधिक एक म्हणजे एक अधिक तीन अधिक एक, तीन एक चार एक पाच म्हणजे एकशे त्रेपन्न ती संख्या मिळाली एकशे त्रेपन्न. ओके, पहा वाय बरोबर तीन ही किंमत एकक स्थानचा अंक तीन आहे. वाय बरोबर तीन ही किंमत दोनमध्ये ठेवली, वाय बरोबर एक्स बरोबर वाय वजा तीन, तीन वजा दोन एक, एक्स बरोबर एक, शतक स्थानचा अंक एक, दशक स्थानचा अंक म्हणजे मधला अंक एक्स अधिक वाय अधिक एक, एक अधिक तीन अधिक एक पाच, म्हणजे दिलेली तीन अंकी संख्या एकशे त्रेपन्न. Okay, A three digit number is equal to seventeen times the sum of its digits. If the digits are reversed, the new number is one hundred ninety-eight more than the old number. Also, the sum of extreme digits is less than the middle digit by unity. Find the original number. Let digit in the numbers place be x, hundreds number be x, and that in the unit place be y. Here h hundred place x, here unit place y, and here ten place t, x plus y plus one. Okay.
Uh, the three digit numbers is one hundred x. Here one hundred x plus y plus ten into, here ten numbers, therefore ten into x plus y plus one. Okay, here solving this example, hundred x plus ten into x, ten x plus ten into y, ten y plus ten into one, ten plus y, we get one hundred ten x, similar terms, uh, plus eleven y, similar terms, ten, uh, here ten y plus y, eleven y, here one hundred x plus ten x, one hundred ten x plus ten. Okay, the sum of the digits in the given numbers, uh, sum of the digits in the given numbers x plus x plus y plus one plus y, x plus x two x, y plus y two y plus one, two x plus two y plus one. Okay, from the first condition given number is seventeen times sum of the digits. Therefore given number is one hundred ten x plus eleven y plus ten is equal to seven into sum of the digits two x plus two y plus one, seventeen into two x thirty-four x plus seventeen into two y thirty-four y plus seven into one seventeen. Therefore we get one hundred ten x minus thirty-four x is equal to seventeen x, eleven y minus thirty-four y minus twenty-three y. Here seventeen minus ten seven. This is first equation. seventeen x minus twenty-three y is equal to seven. The number obtained by reversing the digits, here at hundred uh, place we get here y, and unit place we get here x. Then the number obtained by reversing hundred y plus here ten place as it is, ten into x plus y plus one, okay, plus x uh, is, that means hundred ten x uh, plus x uh, eleven x, one hundred y into ten into y ten y, one hundred y plus ten y one hundred ten y, and ten into one ten. Okay, given number one hundred ten x plus eleven y plus ten. Here given number, okay, one hundred ten x plus eleven y plus ten. Uh, from second condition, uh, given number plus one hundred ninety-eight is equal to new numbers. Okay, here uh, given number one hundred ten x plus eleven y plus ten, uh, adding one hundred ninety-eight we get one hundred ten y plus eleven x plus ten. Uh, This is reversing number. Okay, the new number, new number, okay, one hundred ten y plus eleven x plus ten. Okay, That means one hundred ten x minus uh, here eleven x, ninety-nine x plus eleven y minus one hundred ten y minus ninety-nine y. Here ten ten cancel, uh, plus one hundred ninety-eight uh, goes uh, L H S to R H S, we get minus one hundred ninety-eight. Dividing both sides ninety-nine, we get x minus y is equal to minus two. That means uh, the value of x is y minus two. Substituting this value x uh, is equal to y minus two in equation first, uh, we get seventy-six uh, into y minus two minus twenty-three y is equal to seven. Here seventy-six uh, into y, seventy-six y minus seventy-six into two, one hundred fifty-two minus twenty-three y is equal to seven. seventy-six y minus twenty-three y twenty-three y is equal to here one hundred minus, minus one hundred fifty-two goes from L H S to R H S, we get seven plus one hundred fifty-two, one hundred fifty-nine. fifty-three y is equal to one hundred fifty-nine. We get y is equal to three. Okay. Putting this value in equation second, we get x is equal to three minus two, one. Here x is equal to one, y is equal to three, and middle ten terms yet here ten plus x plus y, one plus three, four plus one, five. The original number is, find the original number. Here original number is one five three, one hundred fifty-three. Okay. Y, do, y is equal to three, the digit in the unit place is three. Substitute, substitute this value in equation second. Second is x is equal to y minus two, y is three minus two, x is equal to one. The digit in the hundred place is one. The digit in the ten plus is three plus one plus one, five. The number is one hundred fifty-three. Okay. त्यानंतर सराव संच एक पॉईंट पाच या प्रकरणातला शेवटचा हा सराव संच आहे. त्यानंतर संकीर्ण प्रश्नसंग्रह एक आपण सोडणार आहोत. सराव संच एक पॉईंट पाच मधला पहिला प्रश्न आहे, दोन संख्यामधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. इथं मोठी संख्या आपल्याला एक्स मानली पाहिजे, लहान संख्या वाय मानली पाहिजे. मग त्या पहिल्या अटीनुसार दोन संख्यामधला फरक म्हणजे मोठी संख्या वजा लहान संख्या तीन दिला आहे, एक्स वजा वाय बरोबर तीन. दुसऱ्या अटीनुसार मोठ्या संख्येचे तिप्पट म्हणजे तीन एक्स आणि लहान संख्येची दुप्पट म्हणजे दोन एक्स यांची बेरीज म्हणजे तीन एक्स अधिक दोन वाय, ती एकोणीस येते असं सांगितलेलं आहे. म्हणून दुसरं समीकरण तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस आणि पहिलं एक्स वजा वाय बरोबर तीन. ओके, या ठिकाणी आपल्याला वायला जर घालवायचं असेल तर या ठिकाणी पहा परत एकदा दुसरं समीकरण, मोठ्या संख्येची तिप्पट तीन एक्स आणि लहान संख्या आपण वाय म्हणल्या, लहान संख्येची दुप्पट दोन वाय, चुकून दोन एक्स झालेलं होतं, तीन एक्स अधिक दोन वाय यांची बेरीज एकोणीस येते. मग या ठिकाणी पहिल्या समीकरणामध्ये वजा वाय आहे, दुसऱ्या समीकरणामध्ये अधिक दोन वाय आहे. म्हणजे वायचं जर निरसन करायचं असेल, वायला घालवायचं असेल तर समीकरण एकला दोनने गुणलं पाहिजे, म्हणजे इथं वजा दोन वाय येईल आणि हे अधिक दोन वाय बेरीज करून जाईल. म्हणून समीकरण एकला दोन गुणू आणि समीकरण एक व दोन मिळवू. समीकरण एकला दोन गुणलं दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा, बेत्रिक सहा. दुसरं तसंच तीन एक्स अधिक या ठिकाणी तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, बेरीज घटली तीन एक्स दोन एक्स पाच एक्स बरोबर एकोणीस सहा पंचवीस, एक्स बरोबर पाच ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. एक काय आहे, एक्स वजा वाय बरोबर तीन, त्यामुळे एक्स वजा वाय बरोबर तीन, एक्सची किंमत पाच वजा वाय बरोबर तीन, वजा वाय तिथंच आहेत, पाच पलीकडे गेले तीन वजा पाच होणार, वजा पाच अधिक तीन वजा दोन, वजा वाय बरोबर वजा दोन. हे अजिबात या ठिकाणी चुकू नका. अनेक वेळेला पाच पलीकडे गेल्यानंतर तीन वजा पाच लिहिलं जात आहे, परंतु वायचं वजा वाय चिन्ह न लिहिता वाय लिहिलं जातं आहे. वजा वाय बरोबर तीन वजा पाच, वजा वाय बरोबर वजा दोन, दोन्ही बाजू वजा वजा गेले, वाय बरोबर दोन. मोठी संख्या या ठिकाणी पाच आहे एक्सची किंमत आणि लहान या ठिकाणी दोन आहे. ओके, वाय बरोबर दोन, लहान संख्या दोन आहे. प्रश्न दुसरा आहे, कृती पूर्ण करा. मी आयत आहे, या ठिकाणी आयताची लांबी इथं दोन एक्स अधिक वाय अधिक आठ आहे, इथं चार एक्स वजा वाय आहे. आयताच्या समोरासमोरील भुजा समान लांबीच्या असतात, यावरून आपल्याला दोन एक्स अधिक वाय अधिक आठ बरोबर चार एक्स वजा वाय वरून पहिलं समीकरण मिळवायचं आहे. आणि समोरासमोरील बाजू म्हणजे या पण रुंदी पण समान आहे, एक्स अधिक चार बरोबर दोन वाय किंवा दोन वाय बरोबर एक्स अधिक चार. एक्स आणि वाय यांच्या किमती काढा आणि माझे क्षेत्रफळ आणि माझी परिमिती काढा. एक्स आणि वायची किंमत काढली की क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी आणि परिमिती सर्व बाजूंची बेरीज किंवा दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात म्हणजे दोन एक्स अधिक वाय अधिक आठ बरोबर चार एक्स वजा वाय आपण पाहिलं. दोन एक्स हा पलीकडला चार एक्स मागे घेतला, वजा चार एक्स स्वरूपपद एकत्रित करून या ठिकाणी आपला एक सामायिक समीकरण मिळवायचं आहे. एक्स नंतर वायचं पद नंतर बरोबरचे नंतर स्थिर पद, वजा वाय पाठीमागे घेतले पहिला अधिक वाय अधिक वाय अधिक वाय बरोबर हा अधिक आठ पलीकडे घेतले स्थिर पद वजा आठ, त्यामुळे वजा दोन एक्स वजा चार एक्स अधिक दोन एक्स वजा दोन एक्स अधिक वाय अधिक वाय अधिक दोन वाय बरोबर वजा आठ. प्रत्येक पदाला दोन न भागलं दोन्ही बाजूला तर इथं दोन गेले दोन गेले बेचोक आठ म्हणजे वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा चार हे पहिलं. तसेच एक्स अधिक चार बरोबर दोन वाय, सम्मुख भुजा म्हणजे रुंदीसुद्धा समान दाखवलेली आहे. एक्स अधिक चार हा दोन वाय मागे घेतले, अधिक चार पलीकडे घेतले, एक्स पद वजा दोन वाय अधिक दोन वाय पाठीमागं आल्यानंतर वजा दोन वाय अधिक चार पलीकडे गेले वजा चार हे दुसरं.
या ठिकाणी समीकरण एक आणि दोन मिळवायचं. का मिळवायचं? तर वजा एक्स समीकरण एकमध्ये आहे, दोनमध्ये अधिक एक्स, एक्सचा लोप होतोय म्हणून मिळवलेले आहेत. वजा एक्स अधिक एक्स शून्य आणि वजा दोन वाय अधिक वाय मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, या ठिकाणी वाय आलं, मोठ्या संख्येचे न वजा, वजा दोन वाय अधिक वाय वजा वाय बरोबर वजा चार वजा चार वजा वजांची बेरीज वजा असते वजा आठ, वजा वजा दोन्ही बाजूचा अधिक वाय बरोबर आठ. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. एक काय आहे? वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा चार, त्यामुळे वायची किंमत आठ आहे. वजा एक्स अधिक आठ बरोबर वजा चार, अधिक आठ पलीकडे गेले, वजा चार वजा आठ, वजा वजांची बेरीज वजा असते, वजा चार वजा चार वजा बारा, पाठीमागं वजा एक्स आहे, दोन्ही बाजूच वजा वजा चिन्ह गेले, एक्स बरोबर बारा. म्हणून या ठिकाणी आयताची लांबी लांबी चार एक्स वजा वाय, कुठेही किंमत घाला या ठिकाणी, चार एक्स वजा वायमध्ये घाला किंवा दोन एक्स अधिक वाय अधिक आठ समानच येते. चार एक्स वजा वाय, एक्सची किंमत बारा आहे, चार गुणिले बारा, वायची किंमत आठ आहे, वजा आठ, बारा चौक अठ्ठेचाळीस वजा आठ चाळीस. या ठिकाणी आयताची लांबी चाळीस आली. रुंदी या ठिकाणी दोन वाय आहे किंवा एक्स अधिक चार घ्या. या ठिकाणी एक्सची किंमत बारा आल्या, बारा अधिक चार सोळा, वायची किंमत या ठिकाणी आठ येईल, आठ दोन सोळाच. ओके, त्यामुळे आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, लांबी चाळीस आहे, रुंदी सोळा लिहिले, सोळा शून्य शून्य सोळा चौक चौसष्ट, सहाशे चाळीस चौरस एकक. आणि आयताची परिमिती दोन कंसात लांबी अधिक रुंदी, दोन कंसात चाळीस अधिक सोळा, चाळीस आणि सोळा छप्पन, छप्पन दोन एकशे बारा एकक. ओके, परिमिती एकशे बारा एकक आणि क्षेत्रफळ सहाशे चाळीस चौरस एकक. Practice set number one point five, question number first. Example number first, two numbers differ by three. The sum of twice the smaller number and thrice the greater number is nineteen. Find the greater number. Find the numbers. Here suppose the greater number be x and the smaller number is y, be y. From the first condition, x minus y is equal to three. Okay, the thrice the greater number, that means three x, twice the smaller number, that means two y. From the second condition, three x plus two y is equal to nineteen. For eliminating, इथं यापूर्वी सुद्धा मराठी माध्यमामध्ये चुकून या ठिकाणी दोन एक्स राहून गेलं होतं अधिक दोन वाय. ओके, सो सॉरी, दोन वाय आवश्यक आहे. For eliminating y, multiply equation one by two, we get here two x minus two y is equal to six, and adding, adding equation first and second, we get two x minus two y is equal to six and three x plus two y is equal to nineteen. three x plus two x, five x is equal to nineteen plus six, twenty-five, x is equal to five. Okay, five x is equal to twenty-five, dividing both sides by five, we get x is equal to five. Put this value in equation first. The first equation is x minus y is equal to three.
Putting value of x is five minus y is equal to three minus y is equal to three minus five minus five plus three minus two minus y is equal to minus two minus minus plus y is equal to two. Okay. Here greater number is five and small number is two. Okay. Greater number five, smaller number two. Second example, complete the following. Here I am a rectangle. Opposite sides of rectangle are equal. The given here uh, length of the rectangle two x plus y plus eight and four x minus y. Then breadth is given of rectangle x plus four and two y. Find the values of x and y. Find my perimeter and area. Okay. Here taking opposite sides are equal, two x plus y plus eight is equal to four x minus y. Here we get the first uh, simultaneous equation. For second simultaneous equation, here take x plus four is equal to two y or two y is equal to x plus four y. From this we get second simultaneous equation. Opposite sides of a rectangle are equal length. Therefore two x plus y plus eight is equal to four x minus y. We get two x minus four x plus y plus y is equal to minus eight. Minus four x plus two x minus two x plus y plus y plus two y is equal to minus eight. Dividing both sides by two, we get minus x plus y is equal to minus four. This is first. Then uh, breadth are equal also. Okay, x plus four is equal to two y. X minus two y is equal to plus four goes to from left to right, we get minus four, x minus two y is equal to two. Here adding equation first and second, we get here uh, minus x uh, plus x will cancel. Okay, adding first and second, this is first minus x plus y is equal to minus four. This is second x minus two y is equal to minus four. Here minus two y plus y minus y is equal to minus four minus four minus eight minus y is equal to minus eight minus minus plus y is equal to eight. Putting this value in equation first, uh, here first is minus x plus y is equal to minus four. Here y is eight minus x plus eight is equal to minus four minus x is equal to minus four minus eight minus twelve minus x is equal, minus x is equal to minus twelve minus minus plus x is equal to twelve. Okay, the length of a rectangle is four x minus y. Okay, four x minus y, four x minus y. The value of x is twelve, y is eight. four into twelve minus eight, twelve into four, forty-eight minus eight, forty. This is length of the rectangle. Uh, then breadth of the rectangle is two y. Okay, two y is eight, eight into two, sixteen. Here Length of the rectangle is forty and breadth of the rectangle is sixteen. Here the area of the rectangle, length into breadth, forty into sixteen is equal to six hundred forty square units. The perimeter of the rectangle is equal to two into L plus B. two into forty into sixteen, four into fifty-six, fifty-six into two, one hundred twelve units. This is perimeter of the rectangle. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी हा व्हिडिओ पाठवून त्यांच्याही गुणवत्तेमध्ये वाढ करा. या ठिकाणी अद्याप भोसलेसरजाखले हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. इंग्रजीत भोसलेसरजाखले या ठिकाणी त्यापुढील बेल आयकॉन द्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्व व्हिडिओ सोप्या भाषेतील निश्चितच आपल्या आपणास लाभदायक ठरतील. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.